बॉम्बे हायकोर्टाने एक महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. केवळ आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र असल्यानं कोणीही भारतीय नागरिक होत नाही, असं कोर्टानं स्पष्ट केलं आहे. एका बांगलादेशी व्यक्तीला जामीन नाकारताना ही टिप्पणी करण्यात आली आहे. ठाण्यात अटक करण्यात आलेल्या बाबू अब्दुल रऊफ सरदारवर बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात राहिल्याचा आरोप आहे. त्याच्याकडे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र आणि पासपोर्टही सापडला आहे. या व्यतिरिक्त त्याने अवैध मार्गाने गॅस आणि वीज कनेक्शनही मिळवले होते. त्याच्या फोनमध्ये बांगलादेशातील जन्मप्रमाणपत्राच्या डिजिटल प्रतीही सापडल्या आहेत. या प्रकरणावर सुनावणी करताना न्यायमूर्ती अमित बोरकर यांनी स्पष्ट केलं की आधार किंवा पॅन कार्ड ही केवळ ओळखीसाठी वापरली जाणारी कागदपत्र आहेत. ती नागरिकत्वाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरली जाऊ शकत नाहीत. भारतीय नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी सिटिझनशिप ॲक्ट 1955मध्ये दिलेल्या कायद्यांची पूर्तता होणं गरजेचं आहे. कोर्टाने आरोपीला जामीन देण्यास नकार दिला आहे, कारण तो पुरावे नष्ट करू शकतो किंवा पळून जाऊ शकतो, अशी भीती पोलिसांनी व्यक्त केली होती. या प्रकरणी अधिक तपास सुरू असून बॉम्बे हायकोर्टाने दिलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे नागरिकत्वाच्या मुद्द्यावर एक नवा दृष्टिकोन समोर आला आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.